नमस्कार मित्रांनो, 27 feb हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी कुसुमाग्रजांची जयंती म्हणजेच वि.वा. शिरवाडकर यांची जयंती असते आणि त्यांचं साहित्यामध्ये असलेलं मोलाचं योगदान आहे, त्यामुळेच त्यांच्या जयंतीचा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करतो. आणि दुसरी गोष्ट अशी सांगावीशी वाटते की मराठी भाषा गौरव दिवस आणि marathi rajbhasha diwas हे दोन्ही दिवस वेगळे आहेत. 1 मेला म्हणजे महाराष्ट्र दिन आपण ज्या दिवशी साजरा करतो त्या दिवशी marathi rajbhasha diwas असते. ही माहिती मी गुगलवरून काढली, कारण मी खूप कन्फ्यूज झाले होते बऱ्याच आधी आणि म्हटलं आज हे तुमच्यासोबत शेअर करावं. तर आपण मराठी भाषा गौरव दिवस साजरा करतोय म्हणून मी आज खूप सुंदर कविता तुम्हाला ऐकवणार आहे. ही कविता नेमकी कोणाची आहे मला माहिती नाही, पण माझ्या वाचण्यात आली आणि मला ती खूप आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला ही कविता कोणाची आहे माहिती असेल तर मला नक्की कळवा. चला कविता ऐकूया. माझ्या मराठी मातीत शब्द सुवर्णाची खाण, माझ्या मराठी मातीत शब्द सुवर्णाची खाण, माझ्या भाषेचा अभिमान, माझ्या अस्मितेची शान. उपमेयाच्या उपमेला अलंकाराचं भूषण, उपमेयाच्या उपमेला अलंकाराचं भूषण, गद्य पद्य संगीताला जणू भावनेचं दर्पण. जसं पुनव रातीला शुभ्र नितळ चांदण, जसं पुनव रातीला शुभ्र नितळ चांदण, तसं माय मराठीच्या माझं रूप हो देखण. अर्था अर्थातून होई घट्ट शब्दांची गुंफण, अर्था अर्थातून होई घट्ट शब्दांची गुंफण, व्यक्त होण्यासाठी नाही इथे कशाचं कुंपण, व्यक्त होण्यासाठी नाही इथे कशाचं कुंपण. मित्रांनो, आपली मराठी भाषा ही खूप समृद्ध आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शब्द, म्हणी, वाक्प्रचार आणि खूप मोठ्या प्रमाणावर साहित्य उपलब्ध आहे. आणि म्हणूनच आपल्या मराठी भाषेचा थोरवा हा गोड आहे, खूप मोठा आहे. तर मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आजची कविता तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि कविता आवडली असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. भेटूया पुढच्या कवितेसोबत, तोपर्यंत वाचत रहा, आनंदी रहा.